पळते ही नक्की निवडणारी जोडी आहे बघा. जोडी जबरदस्त बघा, बैल मुस्कडले असं तरी बैल बघा काय स्पीड आहे बघा, अतिशय सुंदर यश फिरो फिरो येऊ दे जोरात बघूया.
पडले होते तरी पण पुन्हा पडले होते, पण पुन्हा तिथून नांगर खाली पाहिजे.
बैल थांबलेत
नाही नाही, तसंच जाणार.
असं काय नाही, गेली पाहिजे ना थोडी तिकडे.
फक्त स्पीड हवाय त्यांना.
हां, लवकर टायमिंगवर आहे.
जेवढ्या सेकंड मध्ये जाईल ना, हा तेवढा तुमचा नंबर आहे.
हां, नंबर लवकर लागेल. हो हो हो, पडली नसते तर गेले असते, ते पडले ना पहिल्यांदा.
असा विषय आहे. पण ते
तो तिकडचा थकला वाटतं उद्यासाठी.
मैदानाच्या मुळे बैल बरीच बरी बैल पै स्पीडची बैल थांबतायत.
चाल जायला बाहेर नको जाऊ थोडं वेळ.
चांगले बैल दगावत आहेत, बारके बारके गेले.
54.1 54 सेकंद 1 पॉईंट.
झेप्यावर.
जोडी मालकाचं जोडी चालकाचं स्वागत आहे. बैल खरोखर स्पीडने गेली होती, मात्र 22 नंबरची जोडी, 22 नंबर, 22 नंबरची जोडी वर निशान अतिशय सुंदर पद्धतीने बघा, उत्तम भाऊचा कौशल्य बघा, उत्तम भाऊला माहिती आहे, मात्र जोडी बाद होते.
खड्डे आहेत ना, खड्डे. अरे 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 अरे, छा, बाद झाली. मस्त गेले होते.
दुर्दैव म्हणावा लागेल, जोडी बाद झाले. गुलाब निशान कणकवली तीरची जोडी
बैल येतात बाजूला व्हा.
चालक पाठी राहिलेला आहे, चालक पाठी राहिलेला आहे.
अरे बैल बाजूला घेतात, बाजूला व्हा रे, बैल येतात ना.
या ठिकाणी जोखड्यावर शेज आहे ते मैदानामध्ये जर कोणा किंवा कोणाला जर मिळाला असेल
चालकच पडलेला आहेत आणि तेच बाद झाले.
त्यांची जबाबदारी आहे ती.
तर या ठिकाणी
जे झेंडे लावलेले आहेत त्याच्या झेंड्यांच्या
एवढे
दीपक कोरडे
मधूनच जाऊन
चांगले बैल इथे हे होतात.
यांना ते आणून द्यायचं आहे.
तिथपर्यंत पोहोचायचं आणि जो कमी सेकंदात पोहोचेल
कारण हा ख्यातनाम असा शेतकरी आहे, कुठेही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये त्याची उपस्थिती ही पहिली प्रार्थना असते.
तो विजय ठरेल. अशी
एखाद्या वेळी बैल नसले नाही गेले तरी दीपक दादा हा त्या ठिकाणी जातीशी हजर असतो.
रॉयल ग्रुप कोकण ग्रामीण विकास मुंबई.
कारण बैलांवरती असलेलं प्रेम, बैल म्हणजे माझा प्राण आहे, बैल माझं जीवन आहे, बैल माझं सर्वस्व आहे. बैल नसतील तर माझ्या
हे तोपर्यंत कुच काढले बैल.
हा, फिरले बैल. अरे जायचं कुठे यांना? ते फिरले बघ ना बैल.
19 नंबरचा साज आहे.
त्यांच्या मनाला माहिती आहे आपण त्यांना जायचं विसरलं इकडे जायचं आहे.
निन्नू नवलाई देवी प्रसन्न कोंडे राजापूर, सोन्या आणि रामा.
ए बा बाजूला व्हा रे, बाजूला व्हा.
ड्रायव्हर तो उत्तम भाऊ पनालकर एक नामांकित असा ख्यातनाम असा जॅकी आहे.
करा चालू टायमर लवकर, एवढा वेळ घेतात ना.
सुंदर अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी आहे.
खतरनाक.
बरोबर आहे, बरोबर. अरे अरे खड्डा आहे ना तिथे, खड्डा आहे
अरे यार, ते
बघा अतिशय सुंदर
ना.
खड्डाच आहे.
बघा पळतोय.
भाग भाग
मस्त चाललंय, मस्त चाललंय जोडी. तुम्ही बघा
चल.
मात्र डबल टॉप दाखवले. बाहेरच्यावरती नजर सुरू केलं उत्तम भाऊने.
अरे यार, नाही पळाला, बैल नाही पळाले.
अतिशय सुंदर उत्तम भाऊची कसरत बघा कोणाची शेपक्या वगैरे. बाहेरचा नायक जायचं म्हणतो उत्तम भाऊ, बाहेरचा म्हणतो काय पण करा तुम्ही.
दमला दमला.
28 सेकंद.
जबरदस्त.
मस्त घेतलेलं आहे.
पॉईंट 29.
क्या बात.
29 सेकंद, चांगलं सेकंद घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं आता.
फक्त 29 सेकंद. 29 सेकंद.
ओणी राजापूरमधली होती ना जोडी, ओणी बोलली.
0 करून पॉईंट 29 सेकंद 0 करून पॉईंट 0 0.
29 सेकंदामध्ये गाठलेलं अंतर.
जोडी मालकाचं जोडी चालकाचं स्वागत आहे.
हे बघ तिथं लिहिलंय, तिथं पुढे बघ, दिसतंय
29 गेला.
रमेश पावसकर.
तिथं 29 सेकंद.
यानंतर रमेश पावसकर कृपया माईक पण.
रोडला पळणार आहे, एवढे मोठे बैल इथे टाकतात, तो किती लहान आहे.
नाही म्हटलं तरी बघा तुम्ही, लाखोंचं इकडे प्रेक्षक आहे. तुम्ही बघू शकता इथून पूर्ण असं एवढं ग्राउंड भरलेलं आहे. बायका पोरापासून सगळे लहान बाळापासून म्हातारी माणसं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे किती खचाखच भरलेलं आहे पब्लिक. आणि एकाच तालुक्याची नसून भरपूर तालुक्यामधून पण आलेले आहेत इकडे. आता आपल्याला जास्त आयडिया नाही की मर्यादाचं आहे की नाही, पण भरपूर तालुक्यातून आलेले आहेत. बघताय तुम्ही जोड्या.
सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, कोल्हापूर,
हो, कोल्हापूरवरून पण जोडा येतात, सातारावरून वगैरे जोडा येतात.
साखरपा, राजापूर.
आता हे नवीन जोडी येते, एंट्री करते बघा तुम्ही.
हा हाकतो वाटतं चण्या.
एंट्री करायच्या अगोदरच थोडं भरपूर त्रासदायक असतं त्यांच्यासाठी सुद्धा आणि चालवणाऱ्यासाठी सुद्धा.
इकडचा बैल चण्या.
पण शेवटी शर्यत शर्यत आहे म्हटलं, शर्यत आहे म्हटलं तर शर्यत, याला काय ऑप्शन नाही, पर्याय नाही.
चण्या चण्या आता बाई गडबडतोय.
बाजूला व्हा रे, बाजूला व्हा
चण्या म्हणून आला आहे, चण्या जो फेमस आहे बैल, चण्या नावाचा.
जरा, बाजूला व्हा प्लीज, बाजूला व्हा.
हे डायरेक्ट धावतो टाकायची ना, बघ तुझं पण
अरे सुंदर या अर्ध दादा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
नाही नाही, गेला,
अरे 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 अरे, जोडी बा.
बाद झाली, बाद झाली जोडी.
ब्रेक केली ना लाईन ब्रेक.
प्रयत्न चांगले होते,
जर चण्या जाताना वेग केला असता तर मात्र गुलाला तर नक्कीच राहिला असता.
प्रयत्न चांगले होते, पण रूल्स ब्रेक झाल्यामुळे थोडंसं
नाही ना, तेवढ्या
जोडी बाद.
फेल गेले ते.
त्या हिशोबात पळाले.
सुरुवातीपासून असं वाटत होतं की पळायची त्यांची तयारी नव्हती, पण त्यांनी गाडी त्यांनी रूल्सच ब्रेक केला.
गाडीमधून आलेले त्यामुळे रमेश पावसकर आजगेकरांचा साथ चण्या आणि शिवा.
आजूकर.
आर्यन.